बागेची काय अवस्था झाली तर आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो मेच्या तेरापासून पाऊस आहे बेडवरती तिची मुळीच काम करत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये जी आमच्या काडीमध्ये जी स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळच फळ येऊ शकत नाही आमचे पंचनामे करा पंचनामे कर, पंचनामे करायचं त्यांचं आता सध्या चालवते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात आता पुळूस गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे ह्या पिकात आता पंचनामे चालवते उसाची लागत संधी बिहार

मी आता त्यांना सांगते कारण का पावसाच एवढा पडला सरसकटच केलं पाहिजे ते, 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 ते फक्त ओढा एक तर एवढं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे हो। ते आणि त्याच्यात पण तुम्ही जर केल्या तर आम्हाला ते मान्य नाहीये तर सरसकट ते फक्त नामे झाले पाहिजेत असे ओढ्याचं पाणी बि शिरले असं वस्तीने गोरांच्या वाट्यात ते पाहता मला सांगा पाऊसच एवढा पडलाय वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे मग तुम्ही ओढे नाले ही अट कसं कसं ठेवा म्हणून